नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि हो, केस वगैरे बघत असणार कशी असेच बिखरलेले आहे. तर काय सांगायचं, केसच विचारले नाही आहे. आणि असं केस विचारणं काय, जेवण पण करण्याची इच्छा नाही आहे. कारण मानसीच्या पप्पांचं असं काय झालं ना त्या हाताचं की सांगू शकत नाही मी की काय. म्हणजे डॉक्टर बोलले की त्या हाताने ना ते स्वतःचं काम तर करू शकत नाही ते, तर दुसऱ्यांचं करणं खूप म्हणजे मला बोलावं असं वाटत नाही की काय बोलावं त्याच्यावर. कारण ते शर्ट पण काढता येत नाही, घालता येत नाही, बनियान पण घालता येत नाही, टॉवेल पण लावता येत नाही, काहीच काम करता येत नाही ते एका हाताने. फक्त एका हातानेच करता येतं. आणि ते पण जेवण्या हाताला दुखापत झाली. म्हणजे आपली जी ही हड्डी आहे ना इथली, ही हड्डी एकदम तुटली आहे. त्यासाठी ना मग हे बोटं जर का हलवले ना तर त्या बोटाची ठणक इथपर्यंत पोचते. बोटं असे हलवले थोडेसे तर इथं लगेच दुखते. उसाक म्हणजे काहीतरी जरासं कुठे स्पर्श झाला ना तर लगेच त्रास होतो माझ्या पप्पाला. तर आणि कसा काय झालं काय झालं ते सगळंच सांगते मी. तर माहिती आहे का, मानसीचे पप्पा कामाला जातात बांधकामाला, मिस्त्री कामाला. तर तिथे प्लस्टर चालू होतं. तर ते बोलले वरच्या साईडचं प प्लस्टर करत होते, म्हणजे वरून खाली प्लस्टर करत करत येतात ना, तसंच ते डेलीच्या टायमानुसार. आणि त्यांचं कसं आहे का आपलं काम एकदम इमानदारीने करायचं, कोणाचं पण करायचं. बऱ्याच ठिकाणी असं ते चर्चेत आहे लोकांच्या की समोरच्या व्यक्तीचं काम इमानदारीनं करतात, ते जेवणार नाही वेळेवर, चहा घेणार नाही वेळेवर, पण मात्र ते काम एकदम इमानदारीने करतात. तर असंच त्या दिवशी पण झालं, काम करायला लागले आणि काम करता करता पडून गेले. तर वरून पडले ते आठ नऊ फुटावरून. आता आठ नऊ फुटावरून पडणं आणि महत्त्वाचं म्हणजे खाली पण स्लाब स्लाब असतं ना, तर ते कॉन्क्रीटवर पडले. नशीब की त्यांच्या डोक्याला लागलं नाही आहे. डोक्याला लागलं असतं तर किती काय झालं असतं ते देवास ठाऊक. की डोक्यावर पडले असते, डोक्याला मार लागला असता तर काय गोष्टी घडल्या असत्या, विचार करण्यासारखं नाही आहे. म्हणजे डोक्यात अशी विचार येत आहे ना माझ्या, जसं ते ऐकलंय पडले म्हणून, तर मला काही सुचतच नाही नेमकं. जर मी फक्त म्हणजे ह्याच गोष्टी जर ते डोक्यावर पडले असते, डोक्याला मार लागला असता तर किती म्हणजे काय काय घडलं असतं, नको त्या गोष्टी घडल्या असत्या. पण ते नशीब डोक्याला डोक्यावर पडले ते, पण डोकं त्यांचं त्या सुका माल असतो ना, रेती आणि सिमेंट, तर डोकं त्याच्यावर पडलं आणि डोकं साईडला होऊन नंतर हे त्यांचं पूर्णपणे असं त्यांच्या वजनाने दबलं आणि खालचं ते कॉन्क्रीट. तर ह्या दोन गोष्टीमुळे त्यांचं इथला हात डायरेक्ट मुळून गेलं. तर त्यांनी मला फोनवर करून सांगितलं अशा अशा गोष्टी झाल्या आणि तू लगेच हॉस्पिटलला ये. मी लगेच हॉस्पिटलला गेली. जसं तिकडून त्यांचा फोन आला मी लगेच निघाली. त्या डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टरांनी क्लिअर कट सांगितलं का तुमचं हे फ्रॅक्चर झालं आहे, मोडलं आहे हे डायरेक्ट, याचे दोन म्हणजे हे जे अखंड आहे ना तसं हे झालं, मोडलं आहे ते डायरेक्ट क्लिअर सांगितलं डॉक्टरांनी. आणि हे जे आहे ना हे एकदम सुजलं आहे त्यांचं, एकदम सुजलं आहे, डाग पण पडला आहे. ते आल्यावर काय मी मोबाईल घेत नाही कारण ते मग रडताले, खूप रडले मानसीचे पप्पा काल पण की असं आता कसं होणार, माझ्याच्याने काम होणार नाही, तू कशी करणार वगैरे वगैरे. एवढ्या एवढे रडले एवढे रडले का विचारायचं कामच नाही. तर लय समजवण्याचा प्रयत्न केला काल त्यांना, मी बरंच समजवलं. आणि कसं आहे, मी रात्रभर केम हॉस्पिटलमध्ये ते आणि मी आणि त्यांचा मित्र असे आम्ही तिघंजणं केम हॉस्पिटलमध्ये रात्रभर जागीच होतो. म्हणजे एक्सरे काढायचे, डॉक्टरांना दाखवायचं, नंबर लावायचं, ह्या गोष्टीमध्ये आम्हाला केव्हा दिवस निघाला आम्हा आमचंच आम्हाला माहिती नाही आहे. नुसतं बसून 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 राहिलो. तर आता ऑपरेशन सांगितलं आहे, आता काय होईल, कसं होईल, कधी होईल आणि होईल ते व्यवस्थित होईल की नाही, ह्या एवढे प्रश्न माझ्या डोक्यात येत आहे की विचारायचं काम नाही. आणि सोबतीला म्हणलं ना तो कोणीच नाही आहे, मानसी फक्त मोंटू मानसी माझी. कधीच मी कधीच म्हणजे एवढा दीड वर्ष झालं कधी यूट्यूबवर व्हिडिओ बनवला असेल ना तर रडली नाही मी, कधीच नाही रडली. कारण खूप काही गोष्टी घडल्या, कारण मला ते आवडत नव्हतं की रडून कोणाला सांगावं. तर एक गोष्ट असं घडली ना की बोलत्या वेळेस रडणं ॲटोमॅटिक सुरू होतं, बोलणं काही विषय निघाला की माझ्या डोळ्यातून ॲटोमॅटिक पाणी निघतं आणि ते असले की त्यांच्या पण निघतं. तर पाहू आपण आता काय. आज पण दवाखान्यात गेले, आज काय मी गेली नाही दुपारून, कारण चार पाच दिवसाचं काम घरातलं पडलं होतं, जेवण, कपडे, भांडे वगैरे. कारण मानसी म्हणतो त्यांना पण जेवण गरजेचं आहे. ते बोलले तू घरी राहा, आज पोरांकडे बघ आणि मी एकटा दवाखान्यात जातो. तर दोन मित्र त्यांचे आणि ते असे दवाखान्यात गेले, सकाळपासून गेले. तर आज माहिती का सात वाजून गेले आणि सकाळचे गेलेले आहे दवाखान्यात.
काय सांगता डॉक्टर काय माहिती. तर तो जो पट्टा असतो असा गळ्यात मध्ये त्या हातासाठी पट्टा बोलले डॉक्टर, पण तो पट्टा ना भेटलाच नाही. आम्ही एवढं फिरलो एवढं फिरलो काल, बापरे खूप फिरलो. इथे पण म्हणजे विक्रोलीमध्ये पण बऱ्याच त्या मेडिकलवाल्याला सांगितलं, पैसे पण देऊन ठेवले त्याच्याकडे की बाबा जेव्हा येईल तेव्हा येईल, पण तू मागव. तर सकाळपासून माग म्हणजे सांगितलेलं संध्याकाळपर्यंत पट्टा भेटला नाही. रात्री बारा वाजता त्याला विचारलं आला का पट्टा, तर आलाच नाही. नंतर केमच्या जवळ जे जेवढे मेडिकल आहेत ना तेवढ्या मेडिकलवर शोधण्याचा प्रयत्न केला. तीन रात्रीचे तीन वाजेपासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत, पण तो पट्टा कुठेच अवेलेबल नाही आहे. म्हणजे मोठ्या साईजचा भेटायचा किंवा लहान साईजचा असं काहीतरी व्हायचं, म्हणजे भेटलाच नाही आहे. तर आज पण ते गेले पट्टा शोधायला, काय माहिती कुठं भेटतो का नाही भेटत. आणि भेटला पाहिजे देव करून, कारण त्यांचं लगेच हात असा म्हणजे हलतो ना, तो त्रास होतो. इथे हात हलला थोडासा का इथे लगेच तो त्रास होतो, ते काहीच करू शकत नाही. सकाळी म्हणजे दोन दिवस झाले ना आंघोळ नाही केली, तर सकाळी मी त्यांना आंघोळ करून दिली. बाथरूमात पण ते लय रडले, कारण असा दिवस कधीच आला नव्हता की मला त्यांची आंघोळ करावी लागली. तर का आज सकाळी त्यांच्या मी बोलली राहू द्या, पण ते कसं डोक्यामध्ये रेती सिमेंट ह्या गोष्टी गेल्या होत्या, ते लय घाण झालं होतं डोकं. मग सकाळी मी त्यांची आंघोळ करून दिले, कपडे वगैरे घातले आणि ते दवाखान्यात निघून गेले. जाऊन तर असा दवा ते गेलेत, असं घडलं आहे. आता काय माहिती, बघू हळूहळू काय होतं काय नाही. खरं सांगते, हिंमतला किंमत असतं आणि आपली हिंमत ना कुठे विकत भेटत नाही दुकानामध्ये. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे सोबती आपली मुलं असतात, त्याच्या व्यतिरिक्त कोण नाही. मला तरी Mansi मोंटूपेक्षा जवळचं कोणीच वाटत नाही, कारण तेच माझ्यासमोर बसत आहे. दुसऱ्यांची आशा पण करत नाही मी. मला तरी वाटते मी प्रत्येकाच्या दुःखात गेली, पण कोण नाही कोणाचं. पैसाच महत्त्वाचा असतो, नातेवाईक महत्त्वाचे नाही. आता असं वाटते नातेवाईक महत्त्वाचे नाही. प्रत्येकाच्या कामात पडली मी. रात्रीचे बारा बारा वाजले, एक एक वाजला तरी आम्ही उठून पळायचं त्यांच्या दवाखान्यासाठी. पण आज Mansi पप्पाला असं झालं ना, कोणीच नाही कोणाचं. तर चला एक सेंड करते, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.